आता माझी मम्मी पण कमवणार आणि तुमच्या सगळ्यांची मम्मी पण कमवणार लाख 2 लाख रुपये, 5-6 लाख रुपये युट्यूबला आणि तुम्हाला दाखवणार. तर मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपण जेवताना व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि आजचा दिवस हा खरंच खूप स्पेशल आहे. आणि आमच्या घरात पण बनवलं काय, पनीरची भाजी. आणि दिवस का स्पेशल आहे? कारण की मम्मीचं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर मम्मीचा गुगल ऍडसेन्स पिन आलेला आहे. काय म्हणते मम्मी?
लय भारी वाटलं मला.
हा, कसं वाटतं तुला?
एकदम मस्त.
मस्त ना?
एकदम. मी इतकी खुश झाले, इतके दिवसाची वाट बघत होते आणि हे सगळं सहकार्य तुमच्यापासून झालेलं आहे आणि मला खूप आनंद आनंद झालेला आहे या गोष्टीचा. त्यासाठी यांनी आज खूप छान जेवण बनवले आपल्या दोघींनी.
आणि आता सगळ्यांना असं वाटत असेल की खोटं बोलते हे, तर आम्ही खोटं बोलून काय करायचंय? खोटं नाही बोलत आहे, हे सगळं खरं खरं चालू आहे. तुम्हाला गुगल ऍडसेन्स पिन बघायचा का? बघायचा का? दाखवायचा का यांना?
मग दाखवायचं.
आलाय का नाही? दाखवायचं का तुम्हाला? दाखवायचं मम्मी?
हो, दाखव.
दाखवायचं भूमी?
पहिलं आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखवायचं आहे.
कारण की
त्यांच्यापासून शक्य झालं मला तो पिन कोड नंबर आलेला आहे.
हा, तो पिन कोड म्हणजे काय असतो माहिती का? तो पिन काय असतो? पहिली गोष्ट म्हणजे गुगल ऍडसेन्स जे आपल्याला गुगल वरून म्हणजे युट्यूबचं पेमेंट वगैरे येत असते, ते तो पिन असतोय. आणि खरंच खूप भारी ते पिन आलंय. आणि पहिला म्हणजे 3 महिने झाले असतील ते, म्हणजे 3 महिने झाले ते मी अप्लाय केलं तर शेवटी तो पिन आलेला आहे. मध्ये आमचं थोडं प्रॉब्लेम पण आला मम्मीच्या अकाउंटला, ते काही मॅच होत नव्हतं. भरपूर काही केलं, त्यानंतर मॅच वगैरे झालं, मग गुगल ऍडसेन्स पिन आलाय. आलाय, फक्त आलाय बोलतोय मी, तो पिनच नाही माझ्या हातात.
तो पिन येईल ना आता.
पिन कुठे आहे?
तो असा हळूहळू हळूहळू, थोडीशी सबर करो करो, सबर करो, सबर करो, सबर का फल मीठा होता है.
पोस्टमन? पोस्टमन पोस्टमननी आपला पिन कोड घेऊन गेला.
सकाळी मला 9 वाजताच फोन आला, तर मी मी झोपलेले होते, मला बरं वाटत नाहीये.
मम्मी, ऐक ना, फोन आल्यानंतर तुला काय काय बोलले सांग बरं एकदा.
मला सांगितलं, आदित्य वाकचौरे आहे का? मी म्हंटल, हो, आदित्यची मम्मी बोलते मी. तर मग मी आदित्य म्हणे, मी म्हंटल, काय? म्हणे, तुमचं आहे ना पोस्ट ऑफिसमध्ये, हा असं पोस्ट ऑफिसमधून फोन आलेला आहे. तर म्हणलं, ठीक आहे. तर मी उठले, तर तो फोन बंद झाला. तर मी 11 वाजेपर्यंत वाट बघितली, तो काय मला 11 वाजता पण भेटला नाही. त्याच्यानंतर मग मी काम करत होते थोडीशी, तर मला भूमिका म्हटली, मम्मी, तुमचा पिनकोड नंबर आलेला आहे. तर मी म्हंटल, अरे वा, किती छान झालं.
पोस्टमन डायरेक्ट घरापाशी आला?
डायरेक्ट घरापाशी.
अरे बापरे बाप.
घरापाशी आलते.
मग मी ऍड्रेसच तसा दिला, तर मी नंबर कुठंच टाकायची कमतरता भासून दिली नाही. एक तर ऍड्रेस मध्ये पण नंबर टाकला होता आणि त्यानंतर पर्सनल नंबर टाकायचा ऑप्शन असतो, तिथं पण नंबर टाकला होता. म्हणजे फॉर्म मध्ये ना, ज्यावेळेस आपण गुगल ऍडसेन्स पिन मागवत असतो, त्यावेळेस आपला म्हणजे जेणे कोण युट्यूबवरती व्हिडिओ काढत असेल तर काय करायचं, गुगल ॲडसेन्स पिन मागवताना ऍड्रेस मध्ये सुद्धा नंबर टाकायचा, म्हणजे आपला पिन कुठं जात नाही, हरवत नाही, नंबर पण म्हणजे मिस होत नाही. आणि दोन नंबर टाकायचे एक सोडून. माझा पण नंबर टाकला होता आणि मम्मीचा पण नंबर टाकला होता. मम्मीचा फोन लागला तर लगेच मम्मीला माहिती झालं, मला काही कळलंच नाही. मम्मीने मला फोन करून सांगितलं की विनू आप माझा नाही, भूमी म्हणे की दाजी, भूमी कोण म्हटलं माझ्यासोबत फोनवर?
पहिले मी बोलले, मग मम्मी बोलल्या.
हा, भूमी मला म्हणली की दाजी, मम्मीचं ते पिन आलाय करू. अरे वा म्हटलं, खरंच खूप खूप धन्यवाद. अरे खूप खूप भारी वाटलं मला. मम्मीला म्हटलं कॉंग्रॅच्युलेशन परत एकदा मम्मी, कॉंग्रॅच्युलेशन. सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन कमेंट करा मम्मीसाठी.
Thank you, thank you तुला.
आणि हे सगळं फक्त तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे.
हा, ते मला सांगायचंय.
तुम्ही आमच्या सोबत आहे म्हणून आपले एक सोडून एक, दोन, तीन, तीन गुगल ॲडसेन्स पिन येऊन गेले, म्हणजे आमच्या दोघांचे येऊन गेले, संदीपचं, माझं. त्यानंतर आता फायनली मम्मीचा आलाय आणि खरंच खूप भारी वाटतंय. हा क्षण खूप म्हणजे खूप खुशीचा दिवस आहे आज आमच्यासाठी. आणि
आणि हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे आहे. आणि मला तो पिनकोड नंबर बघायला पण भेटला, म्हणजे मला खूप दिवसाची इच्छा होती, ती माझी पूर्ण झालेली आहे. आणि तुम्ही मला सांगितल्याप्रमाणे मी ते काम चालू केलेलं पण आहे. काकू, तुम्ही रेसिपी चॅनल उघडा, त्यासाठी मग मला तो पिनकोड नंबर आलेला आहे. तर एक मला घर बसल्या चांगली चांगली म्हणजे काय म्हणतात विनू?
चांगलं काम करायला आता मम्मी म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आम्ही सगळ्या लेडीज लोकांना हेच सांगणार आहे, माझ्या मम्मी सारख्या मावशी किंवा ताई काकू यांनी काय करावं, युट्यूब चॅनल खोला तुम्ही.
हा.
तुम्ही पण युट्यूबवरची माहिती युट्यूबवरतीच घ्यायची की युट्यूबवरती व्हायरल कशी व्हावं.
हा.
मग म्हणजे कसं आहे, ते व्हिडिओ बघत बघत तुम्ही पण स्वतः काहीतरी सुरुवात करा. आता मम्मीनी पण सुरुवात केलेली आहे.
हो, मी पण सुरुवात केलेली आहे. खूप बाहेर कष्ट करून करून आता मी घरामध्येच करत जाणार आहे.
हा हा,
तर मला त्याचा जास्त आनंद झालेला आहे बाहेर जाण्यापेक्षा.
तुमच्यासाठी मम्मीचे एकदम भारी भारी व्हिडिओ येणार आहे. तुम्ही सांगा ती रेसिपी बघायला भेटणार आहे फक्त मिस सुवर्णा या युट्यूब चॅनलवरती.
हा.
सध्या मम्मीच आजारी आहे, तरी पण मम्मीला कोड आलेलं हे ऐकून मम्मी जरा खुश झाली. मम्मीला म्हटलं पैशावाली. <laughs> काय ग मम्मी, खरंच.
हो, आणि मग मी किती वेळा सांगितलं भूमिकाला, हाय भूमिका, मला काय म्हटलं.
कोड आला मला, कोड आला.
हा,
इतक्या खुश होत्या दुपारी त्या आल्यावर आणि ते हातात घेऊन बघत होत्या त्या, एवढी खुशी होती.
मी लय खुश.
आणि अजूनपर्यंत तो कोड आपण हे पण केला नाही, बघितला पण नाही, फाडला पण नाही. म्हटलं पहिली युट्यूब वरती व्हिडिओ काढूया, आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगूया ते, म्हणून आपण आता इथपर्यंत पहिलं त्यांना सांगू, मग आपण आहे ना तो पिन खोलू. तर पिन खोललेला नाही अजून. आणि आमचा पोस्टमन येऊन गेला, पण अजून एक आमचा पोस्टमन तुम्हाला माहितीच आहे कोण असणार आहे, बघायचंय तुम्हाला. पोस्टमन,
पोस्ट.
पोस्टमन थांबा, पोस्टमन आले या ठिकाणी. सुवर्ण वाकचौरे इथेच राहतात का?
पोस्टमधून ऑफिस काय कागदपत्र आले तुमचे?
हा.
कसले कागदपत्र इथे?
गुगलने पाठवले, गुगल.
कागदपत्र आहे.
हे महत्वाचे कागदपत्र तुम्ही पोस्टने काय बोलवतात आ?
पोस्टानेच बोलावणार ना आम्ही.
आ?
कसं बोलावणार आ?
पोस्टाचे कागदपत्र तुम्ही पोस्टाने बोलवतात, किती त्रास होतो या पोस्टमनला माहिती आहे तुम्हाला?
काय त्रास झाला तुम्हाला?
गाडीत पेट्रोल नाही, मी सायकल लोटीत लोटीत आलो आ?
गाडीत पेट्रोल नाही म्हणून मी सायकल लोटीत लोटीत आलो. काय
बरोबर आहे.
पेट्रोल पंपवर जायचं ना मग.
करावं पोस्ट मग?
पेट्रोल पंपावर पेट्रोल होतं, मी डिझेल टाकून नसतो आलो.
हा.
समजलंच नाही काय.
आणि हा बघा, हा इथं पोस्टमन आला तरी हा.
काय किती भूक लागली लेकराला माझ्या.
खाय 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 खाय, तू खाय, तू खाय रे, मी काय बोलू तुला?
चला पोस्टमन दादा, तुम्ही तो कोड दाखवशाल.
हा.
एकदा मम्मी पशी द्या कोड.
50 रुपये द्या. अहो, मला पेट्रोल टाकायचे हो.
वा, देते ना, तुम्ही आधी आमचा कोड तर द्या.
नाही, 50 द्या ना पहिले.
नाही नाही, टप्प्या टप्प्यात कार्य मम्मी, टप्प्या टप्प्यात कार्यक्रम होणार.
हा, 50 100 तुम्हाला.
पहिला कोड द्यायचा, नंतर पैसे भेटणार.
मी काय 25 रुपये आज आणि 25 रुपये उद्या घ्यायला येणार आहे का?
असं नाही, आम्ही नाही तसं करणार हो पोस्टमन.
या पोस्टमॅनाची बायको हरवली.
ए दे चल फुकट्या, कोड दे इकडं.
बायको हरवली.
या पोस्टमॅनाची बायको हरवली, कुठे जाऊ?
बायको हरवली.
इथेच आहे.
नाही रे, ही पोस्टमनची बायको नाही, पोस्टमनचं थोबड बघ.
मंच बघा.
मला माझ्या असल्या अवतारामध्ये नका यायला हो तुम्ही.
हा.
हा.
विनय बेकार आहे.
काय म्हणता पोस्टमॅन मग तुम्ही? काय म्हणतात, आमचा पिनकोड नंबर कसा?
आता पोस्टमॅन चेंज झालोय मी.
चेंज झाला.
आता पोस्टमॅन आता डाकू.
ए, संदीप. डाकू झाला हा. आता मग डाकूचा एखादा डायलॉग मार. आ गए मेरे मौत का तमाशा देखने.
बसंतीचं आहे.
हा. बस तिचा डायलॉग मारणार या ठिकाणी संदीप भाऊ. तुम्हाला सांगतोय संदीप भाऊ लवकर गुगल ऍडसेन्स पिन दाखवणार नाही.
बेल्ट वाजले. हा हा, 3, 2, 1, स्टार्ट.
हा, परत एकदा, परत एकदा.
3, 2, 1, स्टार्ट.
अरे बाबू, परत एकदा संदीप.
3, 2, 1, स्टार्ट.
बस.
धन्यवाद एवढ्या टाळ्या वाजवल्याबद्दल माझ्याबद्दल. हा, आजपर्यंत माझ्या मला टाळ्या वाजताना मी कोणाला पाहिलं नाही. तुम्ही माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या म्हणून तुम्हाला मी हे कोड देऊ का नको?
द्या ना हो.
हा?
आपली युट्यूब फॅमिली वाट बघतीये.
मी युट्यूबला दिसणार.
हा.
हाय, मी पोस्टमॅन संदीप वाकचौरे. हा हा. काय तुमच्या घरी काय पार्सल बिर्सल आलं ना, सांगू नका, मी घरी घेऊन येईन माझ्या. देणार नाही तुम्हाला, देऊन टाकीन मी बरोबर ऍड्रेस. हा, तर
भाऊ, गुगल ऍडसेन्स पिन दाखव आपल्याला तो असा.
हे बघा.
हा, पहिली गोष्ट म्हणजे इकडे घे संदीप. हा, अरे असा फिरून गेला इकडे, मी दाखवायचं मला.
नंबर जाईल ना माझा.
भैया, पोरांनी लय वैताग दिला मला.
अरे ते दाखवून राहिला ना.
उलट फिरून दे. हा.
माझ्या हातात ना.
उलट फिरून ना, इकडे दे ना. अरे मी नाही दाखवत. अरे बाप.
चाललो मी परत.
मित्रांनो बघा, असं करतो ह्यो.
दे ना लवकर भाऊ.
अहो, पडन तलवार पडन.
अहो, तुम्हाला काय हाय का नाही पदत बिदत? पोस्ट एवढा लांबून आलाय सायकल घेऊन.
तिथे होती ना तलवार एवढी मोठी लांब लचक.
धरा पाणी, धरा पाणी, पाणी, पाणी धरा दादा, दादा.
हा. तरी बाईला म्हणली, या बाईचं नारळाची शेंडी का बरं अशी साईडला पडली होती? हा, काय ती ठेंगुळ घेऊन चालती बाई. हा?
टेंगुळवाली.
पोस्टमननी इज्जत काढली बघ.
हा का? ए लाडू.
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 काय पोस्टमॅनच्या बायकोला लाडू नको म्हणू. हा, लाडू गण बुंदीचा असला तरी मोठा लाडू येतो.
कोणता?
चला,
बुंदीचा.
बुंदीचा.
पोस्टमॅन चाललाय आता.
ए संदीप, दे ना लवकर बाबा. बापरे बाप. ए संदीप पोस्टमन दादा, येतात लवकर तुम्ही.
तर फायनली हा आमच्या पोस्टमॅनचा मदर म्हणजे आमच्या प्रिय सुवर्णाबाई वाकचौरे यांचा ऍडसेन्स नंबर आलेला आहे.
गुगल ऍडसेन्स पिन आलेला आहे.
तर
सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
चल चल चल, मी काय बोललो नाही तुला भाऊ.
Mummy congratulation mummy.
अभिनंदन मम्मी, अभिनंदन, अभिनंदन.
Mummy congratulation. माझ्या मम्मीचं कष्टाचं फळ आलं.
हो, thank you.
ओ, बाटलीवर बसच, बाटली बस.
डुम डुम डुम. माझ्या मम्मीच्या तोंडावरची खुशी बघा.
तर
आपल्या सगळ्या मम्मीच्या तोंडावर सगळ्यांनी खुशी बघा. खरंच मम्मी किती खुश आहे.
आणि
खरंच मी खूप खुश आहे आज, एकदम खुश, म्हणजे रोजच असते पण आज जास्त खुश आहे.
आणि मम्मी खुश आहे तर मी अजून खुश आहे. मम्मी खुश आहे तर मी अजून खुश आहे. कारण की माहिती आहे तुम्हाला, आपली मम्मी खुश.
आता आमची मम्मी पण ऑनलाईन पैसा कमवणार.
मम्मी, तुझे व्हिडिओ मी काढणार आणि तुझे व्हिडिओ काढल्यानंतर सगळे चिकन बिकन मी खाणार आ. आ? आणि याला नंतर मी हाडकं दाखवणार.
खरंच माझा संदीप लय कॉमेडी आहे घरामध्ये.
मम्मी.
आणि दुसरी गोष्ट मम्मी, आपण आहे ना ते चिकन करू बघ, ते बघ अशा सळ्यांमध्ये घालतो डायरेक्ट.
हा.
हा, खाली पडू नाही द्यायचं. मी सगळं दाखवून मम्मी काढत असली ना, आणि मम्मी काढत असली की मम्मी मला म्हणते, संदीप जर तू थोडा खाय, तर
हा.
हा.
मी ताकदीन व्हिडिओ काढायला नाही का. मम्मी मला बोलव आणि आपण आहे ना फक्त चिकनचीच रेसिपी काढू आता.
हा, फक्त चिकनची, बाकी काही नाही.
नाही नाही, असं नका करू.
हा, फक्त चिकनची.
असं नको.
नॉन व्हेज वाल्यांना नका त्रास देऊ
हा.
तेच ना.
मम्मी.
हा मम्मी,
मी सगळ्या काढणार आहे असं एक चालू आहे बोलणं.
अरे.
चिकन आणि सोयाबीन चिल्ली.
हा.
हा, व्हेजला पण नाराज नाही केलं मी. हा, मी प्रत्येक गोष्टीला नाराज नाही करत, तुला माहिती आहे ना. व्हेज काय, चिकन चिल्ली, सोयाबीन चिल्ली.
बटणं कोणी तोडले तुझे ते आधी मला सांग.
अरे डाकू आहे मी, पोस्टमन नाही.
हा का?
हाँ, आ गया मेरा मौत का तमाशा देख लिया.
थोडं मोलाचं खाली काढून ठेव.
अरे सांबा.
देखो. ओए सांबा, कितने पनीर थे भात में? हाँ तेरे?
भात में, भात में के भाजी में.
हाँ, कितने पनीर थे?
अजून घे.
ए, इसको और पनीर दो. हाँ, मेरे पास एडसेंस पिन है अभी.
हा.
नहीं, इधर से अभी पैसा कमाएगा मेरी मम्मी, पैसा कमाएगी अभी.
पैसा है पैसा. जरा हा ऍडसेन्स पिन तुमच्या आम्हाला तुमच्यापाशी राहू द्या.
थांबा. चला तर मित्रांनो, पहिले आता मम्मी पाशी देऊ आपण. मम्मीने असा हातात घेतला होता सकाळी, पण तुम्हाला दाखवते मम्मी.
मी असं हातात घेतला, असं बघितलं, असं बघितलं, असं केलं, असं.
हा. मम्मी, तसं दाखव. तसं दाखव ना तो ऍडसेन्स पिन एकदा. हा, अरे वा मम्मी, एकदम मस्त स्माइल दे.
हा
थांबा, आ टचाक.
हा, मम्मी, थोडं तोंड बारीक कर, मासे जातील तोंडात.
परत एकदा, परत एकदा. मम्मी, परत एकदा. ओ, खरंच खूपच मस्त. मम्मीच्या तोंडावरती खुशी बघा तुम्ही.
पा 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 शिका.
आणि मला खूप आवडलेलं आहे ही गोष्ट.
बघा, पहिली गोष्ट म्हणजे आता मम्मी सुद्धा ऑनलाईन पैसा कमवणार आणि बिगर शिक्षण घेता, बिगर शिक्षण घेता.
हो, बिगर शिक्षण घेता. माझं शिक्षण पण काही झालेलं नाहीये.
आणि आमचं म्हणणं आहे, तुम्ही पण असंच करा, तुम्ही पण काय काय होईना, थोडंफार होईना चालू करा.
हा, चालू करा.
सगळी माहिती युट्यूबलाच भेटते, आम्हालाही कोणी सांगितलं नाही, आम्हाला
कष्टाचं फळ एक ना एक दिवस नक्की भेटणार तुम्हाला सुद्धा.
भेटणार. हा, आता यांनी चालू केलं, यांना पण फळ भेटेल, पण काय यांच्या डोक्यावरच फळ आहे.
हा,
डोक्या फळे नाही, भरपूर सारे काम आहे घरामध्ये.
ते काय नारळ.
नाही, भरपूर सारे काम आहे आणि असं नाही की ते पण आपल्या व्हिडिओत असतात, व्हिडिओत काम चालू असतात त्यांचे, दिवसभर पण भरपूर काम चालू असतात.
हा, मग भरपूर काम राहतात त्यांना घरामध्ये.
नका नाराज हो.
परत माझे रेसिपी चॅनल चालू झालं का माझ्या संग पण भरपूर साऱ्या मदत आहे त्यांना मला.
हा
माझं डेकोरेशन वगैरे त्याच तयार करतात.
हा,
हा.
हा, बाकी हा का सजवायचं मग.
भाजी वगैरे वाटे बिटे सजवायचं काम त्याच करतात. मम्मीला कापून वगैरे पण त्याच देतात. ऋतू आणि भूमिका हे कॅमेऱ्याच्या मागे काम करत असतात.
हा,
मम्मी अजूनपर्यंत कधी म्हटली नाही की माझ्या पोरी काय काम करत नाही. आणि लय जणांच्या नाही
असं नाही म्हटले नाही का?
म्हंटली नाही असं बोलले, म्हणत्या तुम्ही असं
नाही म्हटली नाही
हा
म्हटले ते.
माझ्या पोरी काम करत नाही अशी कधी मम्मी म्हटली नाही. मम्मी प्रत्येक व्हिडिओ सांगत असते की माझ्या पोरी काम करतात, माझ्या पोरींसाठी वाईट कमेंट करू नका.
हा,
हा, मग मी अशी म्हणली,
तर आम्हाला सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांना हेच सांगायचंय की मम्मीचं शिक्षण नसताना सुद्धा मम्मीला अजून वाचता सुद्धा येत नाही. मम्मीला फक्त अक्षर समजतात.
नाही.
आई अक्षर असलं तर मम्मीला समजणार, बाळा असलं तर समजणार.
हा, आई, दादा, बाबा, मामा, काका, मावशी एवढंच समजतं मला.
हा, हे असेच अक्षर समजतात, म्हणजे ते द दलाकंदा असं समजतं मम्मीला.
हा,
जोडा अक्षर सोडून देते मम्मी बोलायचं.
थोडस जो वाचताच येत नाही मम्मीला पहिली गोष्ट म्हणजे, म्हणजे तेवढे शब्द समजतात, दिसले ना तरी म्हणून.
तरी त्या कमेंट, तुमच्या कमेंट्स मुळे कुठं कुठं आता मम्मी बोलायला लागलेलं आहे. तो प्रयत्न करते वाचायचा आणि छान प्रकारे मम्मीला जमतं वाचायला थोडं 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 अडकळत.
हे थोडं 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 जमल मम्मीला, मम्मीला काही उशीर लागणार नाही.
हा.
पण मला एवढं सांगायचंय
आणि हा मला एवढं सांगायचंय की न शिकलेल्या लेडीज पण याच्यावर काम करू शकते. तर हा, युट्यूबवर,
युट्यूब वर, म्हणजे त्याला वाटेल गुगल वर, पण युट्यूब वर सांग मम्मी.
युट्यूब वरती.
हा
आणि स्वतःला कधी अनाडी समजायचं नाही. लेडीज कधीच अनाडी नसती, ती सगळ्यात पुढे जात असती. तिच्या अंगात कला तर सगळ्यात कला.
हा, एक म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे फक्त जिद्द असली पाहिजे.
हा, आणि हातात डोक्यात कला.
जिद्द जर असली तर खरंच खूपच मजा येते.
हा,
म्हणजे काम करायला सुद्धा मम्मीने तीच जिद्द ठेवली होती. आणि मम्मी तुझ्यासोबत तुझे तीन पोरं आणि दोन सुना या कायम आहे आणि तू आता फक्त ऑनलाईन पैसा कमवणार. अय पैसेवाली.
पैसा.
हा, असं बोलत काय लाख रुपये भेटणार आहे मला. सुरी काढू का?
अरे भेटू पण शकता भाऊ एकाच दिवशी. मग अशी तलवार.
मी जर याच्यावरती काम केल्यानंतर मी का नाही लाख रुपये कमवू शकणार आहे?
कमवू शकते मम्मी तू.
हा, मी मग तुम्हीच काय, सगळेच माझ्या सोबत आहे.
मी तुझ्या सोबत आहे. आपली युट्यूब फॅमिली सुद्धा आपल्या सोबत आहे.
काढलं त्यांनी.
एक मिनिट, आज मी युट्यूब फॅमिली पासूनच आपण इथपर्यंत आहे सर्वजण.
हा.
तर आज मी युट्यूब फॅमिली पासूनच माझं एक घर बांधणार आहे स्वतःच.
थांबा. हा.
माझी तेवढी इच्छा पूर्ण
या युट्यूब वरतीच आम्ही सगळे तुम्हाला एक प्रॉमिस देतो की या युट्यूब चॅनल वरतूनच आम्ही आमचं घर बांधणार आहे आणि हे 100% तुम्ही बघणार आहे. आणि हे आम्ही तुम्हाला का दाखवतोय, कारण की तुम्ही सुद्धा असंच घर बसून काहीतरी काम करून की स्वतःला कधीच कमी समजू नये.
हा, कधीच कमी समजायचं नाही, कधीच नाही.
हा.
आणि आपल्या मुलांनी आपल्याला साथ दिली पाहिजे.
हा, आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या घरात तुमचा पोरगा ऐकत नसेल तर त्याला दाखवा.
हा.
तुमची पोरगी ऐकत नसेल तर त्याला दाखवा, कारण की या व्हिडिओत खरंच खूप शिकायचं आहे. मम्मीचं शिक्षण मी तुम्हाला आता पण सांगतोय की फक्त तिसरी आणि चौथी, मम्मीला वाचता येत नाही आणि मम्मी आता अमेरिकेवरून पैसा कमवणार आहे.
चौथी झालीच
मम्मीकडून पैसा कमवणार आहे, अमेरिकेवरून पैसा कमवणार आहे. थोडा आणि तिडका डायरेक्ट.
चौथी माझी शाळा झालीच नाहीये.
हा,
मी फक्त तिसरी शाळा शिकलेली आहे.
आणि थोडा आणि तिडका. ए, 2 मिनिटं थांब.
ATM card कुठे?
माझं ATM card द्या का तुझ्यापाशी?
हा, जाऊ दे मग काय.
थोडा आणि तिडका आणि डायरेक्ट आता तू डॉलर मध्ये पैसा कमवणार आहे. काय डॉलर, अमेरिकेच्या डॉलर मध्ये.
डॉलर मध्ये पैसा कमवणार तू.
मम्मी, चला आता आपण सगळे एकदा thank you बोलूया.
हा.
Thank you तुमच्या सगळ्यांना
हा.
माझ्यापासून, वाकचौरे फॅमिली पासून.
पूर्ण वाकचौरे फॅमिली पासून खरंच खूप खूप धन्यवाद आणि तुमचा असाच सपोर्ट असू द्या, बरोबर ना?
हो, असा सपोर्ट असू द्या नेहमीप्रमाणे आणि नमस्कार तुमच्या सगळ्यांना.
हा आवाज तुम्हाला कायमच ऐकायला भेटणार आहे मिस सुवर्णा रेसिपी चॅनल वर.
तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
हा, मम्मी पहिला काय करत असते, मम्मीच्या चॅनल वरती गेल्यानंतर तुम्ही पहिला व्हिडिओ बघाल ना, नमस्कार तुमच्या सगळ्यांना, मिस सुवर्णा युट्यूब चॅनल वर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हा मम्मी.
सगळ्यांना सगळं बनवता येईल अशी रेसिपी माझी मम्मी बनवती. सगळ्यांना सर्व बनवता येईल अशी रेसिपी माझी मम्मी बनवती. चिकन बनवती, भाजीपाला बनवती, सगळं बनवती. कोण? माझी मम्मी बनवती.
आणि शपथ, मम्मीचं जेवण इतकं क्वालिटी असतं, इतकं क्वालिटी असतं, इतकं क्वालिटी असतं. मी काय माझ्या ऐवजी दुसरा कोणता पण पोरगा इकडे आणला जेवायला, तिने जेवण करून सांगितलं तर मग बोला तुम्ही. खरंच एकदम मस्त जेवण असतं मम्मीचं. तुम्ही नक्की बनवा. ताई, मावशी, काकू, आत्या, तुम्ही सगळ्यांनी बनवून बघा. ज्यांना स्वयंपाक येत नसेल त्यांनी पण मम्मीचं स्वयंपाकाची रेसिपी बघायला सुरुवात करा आणि तुम्हाला खरंच खूप मजा येणार आहे. आता माझी मम्मी पण कमवणार आणि तुमच्या सगळ्यांची मम्मी पण कमवणार लाख 2 लाख रुपये, 5-6 लाख रुपये युट्यूबला.
आणि तुम्हालाच दाखवणार. चला तर मित्रांनो, बाय बाय.
बाय बाय. जेवायला या सगळेजण, आता आम्ही जेवायला बसतो.
Bye.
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 Aditya.
Bye.